बघा आणि कालवण बघा एकच नंबर. तर चला परत एकदा जबरदस्त अशा लोकेशनवरती येऊन पोहोचलोय आणि झोळण्यासाठी आलोय आजच्याला. तर बघा एकदम मोकळं मोकळं आहे या साईडला आणि एकदम बारकीच नदी आहे, वाडाच आहे, पण ह्या नदीचं नाव आहे खापऱ्या नदी बोलतात ह्या नदीला. आणि झोळून आहे ना मासे सुद्धा पकडायच्यात आणि आपल्याला इकडंच बनवायचं आहे इथंच एवढ्या जागेमध्ये. तर आजच्याला ना सगळे तयारीमध्ये आलोय, कारण तर इतकं ऊन लागतंय ना, तर टेंट सुद्धा आणलाय हाय आपल्या का, तर तोच लावणार आहे आता इथं एवढ्या जागेमध्ये. तर दाखवतोच तुम्हाला, कारण तर पोरं बरीचशी आहे आणि इतकं ऊन झालंय ना त्याच्यामुळे टेंट आणलाय संघ. तर आता पहिलं तर लावून घेऊ. आणि बघा झोळायला लगेचच तयारी सुद्धा केली आईने. तर मी सुद्धा जातो आता इतक्यातच. आणि पटापट आहे ना इतकी ताप पडली ना उन्हाची, आपाप आहे ना मासे खाली उतरतात, कारण तर पाणी तापतंय आणि खाली मासे उतरतात. तर त्या धारावरती ना भरपूर मासे होते. तर आता आहे ना सगळे पळाल्यात खाली आणि वर पळाल्यात. तर आता झोळाची लगेचच तयारी चालली. तर चला आपण सुद्धा थोड्या वेळाने ना आता आपण ह्याच्यानंतर चांगलं झोळणं लावू, मांडून घेऊ आणि मग ज्या काही दगडे आहेत ना त्या सगळ्या काढून घेऊ साईडला. दगडे जर साईडला काढले ना सगळे मासे झोळणामध्ये. तर चला नीट करून घेतलं झोळणं. आता रोयदास आहे ना इथं टेंट लावतोय आणि मग ते झाल्याच्या नंतर पोरं बसतील सावलीला, तरी सावलीला काही बसत नाही ते. बघा इकडं पाण्यामध्ये येतात खेळायला, कारण तर आहे ना मासे जास्तच दिसतात आताच्या वेळेस. पाणी सगळं वरच्या बाजूचं आहे ना, सगळं कमी होत आलंय पाणी. आणि हेच थोडं मोठं डोहे म्हणल्यावरती याच्यामध्ये मासे भरपूर आहेत. बघा झाले सगळं टेंट वगैरे लावून झाले. आता झोळायला सुरुवात करू. या दगडींना मासे बसलेले असणार आहे, हे आतमध्ये आहेत ना दगडे हे आणला. आणि तेच तसं झुडपं असतात ना, झुडपांना सुद्धा जास्त मासे असणार आहे आताच्या वेळेस बघा, कारण तर आहे ना माशाला लपायला जागा नाही आणि तशा ठिकाणी मासे जास्त असतात. झोळणं लावून घेतल्यात, मांडून सुद्धा घेतल्यात. आता इथंच एवढ्या जागेमध्ये सगळे मासे जे काय असतील ना ते आपल्याला भेटतील. आणि बघा आजच्याला ना बराचसा लांबका राऊंड आलाय झोळांनी, तिथनं तर इथपर्यंत आलाय म्हणलं आहे ना मासे भेटतील आपल्याला जास्त असं वाटतंय. तर चला आता आहे ना पटापट मी ह्या झोळणावरती आहे ना दगडी मांडून घेतोय. इथं 2-3 दिसलेले मला वरती आलेले मासे, म्हणल्यावरती मासे येतात आहे ना.
लय मासे आहेत त्याच्यात कोंडवल्यात आता. तुम्ही घ्या लवकर पटकीन लावून.
हा, आणि या अशा झोडपांना मासे असतात. तर चला मी दगडी ठेवून घेतोय. तर कमरा इतकं म्हणल्यावर ते दगडी आता मांडायला भिजणार आहे पूर्ण. तर चला आता ठेवूनच येतोय.
झोळण्यावरती दगडी ठेवून घेत्यात. आता मी तर राहिले पकडून झोळणं दोन्ही पण, इकडून एक आहे आणि इकडून एक आहे या साईडनी.
तर झोळणावरती आहे ना, झोळणं तर मांडून घेतल्यात सगळे. आता आहे ना आम्ही रोयदास आणि मी हुसकतोय हे सगळं जे काय ना इकडं झुडपांनी सुद्धा हुसकायला लागणार आहे, दगडी हलवायला लागणार आहे. कारण तर आहे ना आई आणि पिंकी झोळणे ना धरून थांबल्यात, तर आम्हाला जाते हे सगळे दगडी काय ज्या काय आहेत ना ते हलवून घ्यायला लागणार आहे. बस बस, त्याच्यामध्ये तर चिलापे आल्यात मोठ्या मोठ्या चिलापे आणि दुसरे मासे पण आहेत बारकाले.
हा गांजा गांजा अखेर नाही.
बघा हे,
<laughs> मोठे आहे चांगले ना,
हा पाणी उडवतात ते, थांब झाकूनच ठेवतो पर्यंत. बघ पाय
असं पकडा आता.
त्याच्यामध्ये आलंच का नाही काय माहिती आता. ते हेच मोठं झोळ्याने ना तेच अडकून बसलेलं खाली दगडाला. उचलत्या वेळेस थोडा लेट उचललं हे झोळण. बघू तरी सुद्धा किती मासे आलेत आता. मासे भरपूर आले त्याच्यामध्ये, तर गोडवे मासे जास्त दिसतात ना.
हा हलवा त्या मासा इकडे,
पाण्यात जर
इथं बघा किती मासे आलेत,
मग पाणी तिकडे सर.
हात घाल.
भरपूर मासे आलेत आताच्या वेळेस. एका झोळणाला बघा,
पहिल्यांदाच
पहिलं झोळण तर झोळ्याला ते तर आपलं म्हणजे टेम्पर वारे होतं, फक्त असं झोळ्याला ते.
शेवंड्या उडी जातात का
पण हे बघा मासे बघा किती आलेत. हात खाली घालल्याच्या नंतर हे मासे मासेच निघते, एकदम भारी मासे मेन मध्ये दिसतात ते.
जिंग्या
राहते का?
एका साईडला तर तिकडं पाड गांजो लागत जिवंत जरा.
तर चिलापे ना आता सगळीकच भेटायला लागली, सगळीकच माहीत झाली आता प्रत्येक नदीला तर चिलापे आहेच.
अडचण जरा तरी तिकडून जाईल.
पण आपण हे मासे पकडायला आलोय, हे तर भरपूर सापडलेत आपल्याला एका झोळाला. बघा किती मोठे मोठे मळे आहेत, मोठे झिंगे आहेत आणि मुऱ्या मासे पण आहेत त्याच्यामध्ये.
तिकडून जा, तसं धर, तसं धर. धरले. पन्नास करा.
तोंडा ओढले का पिंक? बघा इतके ते तिकडे नको उचकू, चिलापे पडतील नाही तर. बघा टेंटवाले माणसं बघा त्याच्यातच बसल्यात काय बारकनले आणि शालू पण आहे. समंता काय राहत नाही तर ते सावलीलाच बसल्यात. आता आम्ही आहे ना इथं तर एक झोळण झोळ आहे आणि आता या साईडला आपण अजून सुद्धा आहे ना 2-3 झोळणं झोळू तिकडं. मासे तर एकाच झोळणाचे भरपूर सापडलेत. कालवण तर झालंय आपलं नाही का पिंके?
हा.
कालवण तर झालंय तरी सुद्धा आहे ना आपण 2 झोळणं आपण कसे तरी झोळूच, कारण तर मासे भरपूर येतात आणि पाणी तर कमी झालंयच.
ये घे मासे ठेवून या तिथं.
साईडला का कडेला ठेवून येतात.
हा.
तर दुसरं सुद्धा झोळण इथं बघा लावून घेतलंय आणि एक आहे ना बारकं झोळण ते सुद्धा इथपर्यंत लावायचंय. आणि आता बघू दुसऱ्या झोळणाला किती अशा पदरावरती मांडलं ना दगडी लावून ठेवलं तर मासे भरपूर सापडतात आणि भेटलंतच. अजून सुद्धा आपण 1-2 झोळणं झोळू आणि तोपर्यंत आहे ना आता भात करायचा आहे पटापट आणि त्याच्यानंतर आपल्याला कालवण सुद्धा बनवायचं आहे आणि मजा येणार आहे जबरदस्त.
आलो का अडचण नाही तर.
इथं आहे ना जास्त जरा दगडे आहेत तर मासे असतील ना असं वाटतंय. इथं सुद्धा मासे मग दिसतात तर भरपूर. बघू आता किती मासे येतात झोळामध्ये.
मळे लय.
येतात ना पिंके इकडं मासे तर आहेत हे सगळे ना, इतक्या दगड आहेत ना प्रत्येक दगड आपले हलवले ना तरी मासे पळतात ते.
हा. इथं पण आहे
हा
घरी अजून दोन तीन जातात. खाली खाली मारत.
अरे बाई.
आल्यात का पिंके?
हा, आल्यात ना.
बारक्या झोळामध्ये बरेचसे दिसतात मासे आणि ते तर मोठं आहे बघा इतके मासे आल्यात.
सगळे मिक्स आहे ना मस्त.
हा त्याच्यामध्ये आता चल होतो तिकडं.
असं पकडा तुम्ही.
साक्षरी झालो मासा.
आणि तू काय करते?
मी तिथं जाते.
हे आल्यात का पिंकी याच्यामध्ये? आल्यात
आल्यात ह्याच्यात पण चांगले मासे आल्यात. काही लागत मासे.
मळे मासे आल्यात का नुसते?
हा मळे मासे आल्यात.
बघा आता किती झालं बघा.
तिथं भरभरून
साफ करून घ्यायच्यात आता. तर मासे सुद्धा पकडायला इतकी मजा येते ना. तर जवळजवळ आहे ना 1-1 1.5-1.5 किलो मासे येतात ते प्रत्येक झोळणामध्ये. दोनच झोळणामध्ये झोळल्यात तर 2-1 किलो मासे आल्यात, 2-2.5 किलो मासे, इतके मासे आल्यात. तर इथं मासे पकडतोय आणि बघा त्या साईडला आहे ना भात शिजतोय.
लगेच ताजं ताजं करणार आहे ना आपण, लगेच कालवण.
साक्षा चांगला वरवंद आणला का मस्त मासा.
खूप छान,
भरपूर मासे आल्यात ना आताच्या बारीला.
एक नंबर धरून.
पाटे घेऊन ये मग घालवा तुम्ही मला. दोनच झोळण्याला बघा पाटी भरत आली पार. भरपूर मासे सापडले.
तर झालं आता उरकलंय सगळं. कारण तर आहे ना आपल्याला अजून रेसिपी सुद्धा बनवायची माशांची, आणि मासे साफ करायला ना जरा जास्तच उशीर लागणार आहे. तर आम्ही घेतलंय उरकून आता 2-3 झोळणं झोळ्या. दाखव बरं पिंकी किती मासे भेटलेत आपल्याला.
भरपूर मासे भेटले.
मासे इतके भेटलेत ना जबरदस्त. इतके मासे कालवण कसं काय बनवायचे इतक्या माशाचं. बघा पाटी अर्धे अर्धे पाटी झाले बघा मासे, नुसते मासे मासे. इतके मासे सापडलेत ना जबरदस्त मासे. तर अजून सुद्धा मासे सापडायचे, पण आपल्याला आहे ना रेसिपी बनवायला जरा उशीर लागन, त्याच्यामुळे आपण झोळायचं थांबवलंय. आणि आता उरकून घेतोय आम्ही सगळं. मग आपण कालवणाच्या तयारीला लागू. आणि भूकसुद्धा लागली आणि मासेसुद्धा जिवंतच काढून इथंच बनवायचं. भात तर झालंय, शालूने बनवलंय. आणि आता आपण रेसिपी बनवू माशांची, गावरान मासे बारखानले. तर माझे येणार आहे सगळे पोरं सुद्धा आहेत आपल्या संगच. आणि सावलीचा तर काय प्रॉब्लेम नाही, टेंट आहे आपल्याकडे. आणि आता आहे ना आता ऊन सुद्धा उतरलंय, साफ करून घेऊ पहिलं तर.
मासे घेते ना आता काढून, कंचे घेते मळे मासे घे ना नाही तर.
हा मळे मासे घेऊ.
हा मळे माशांचा आजच्याला बनवू ना एकच नंबर होणार आहे मळे मासे आणि मजा येणार आहे. मेन मळे मासे बरेचसे दिवस नाही ना खायला भेटले आपल्याला.
हा
मळे घे चल, मळे मळे त्याला मळ्यांचं कालवण असणार आहे एकच नंबर. मळे तर भेटत नाही खायला तर ना, हे सफेद मासे नाही घेणार आणि झिंग्या पण नाही घेणार, मळेच घ्यायच्यात आजच्याला. बघा इतके मासे आहेत दुसरे आणि ह्याच्यामधले ना मळे सगळेच घेतल्यात. दाखव बरं इकडे पिंके. बघा इतके मळे घेतल्यात आणि 1 किलो तर असतीनच, 1 किलो असतीनच.
तो देखते तो
बघ बरं पिंके तुला किती वाटतात?
1 किलोला जास्त होतील थोडे.
1 किलोला जास्त होते.
हा लयच आहे ना ते, 1 किलोचे पण जास्त आहे.
बघा निस्ते मळे घेतल्यात आजच्याला. आणि मळ्यांचं सुद्धा आहे ना पहिल्यांदाच असणार आहे, तुम्हाला बघायला भेटणार आहे मळे मासे. पहिलं तर आम्ही बनवायचो पण
अनुष्का धर येत पाण्यात.
बाई तांब्या भरली आहे.
बरेचसे दिवस झाले मळे काय जास्त भेटत नाही कुठंच आपल्याला. नदीला सुद्धा म्हणजे जाळ्याला कमीच भेटतात. झोळून पकडल्यात मळे आणि तेच आपण आहे ना बनवू ह्याचीच रेसिपी. आणि साफ करायलाच मेन म्हणजे उशीर लागणार आहे थोडा. तर तिकडे ना पिंकी, शालू आणि आई मासे साफ करतात मळे मासे. आम्हाला भूक लागली तर आता आम्ही चिलापे सुद्धा भाजल्यात. बघा मासे साफ होत्यात तोपर्यंत मासे आता भाजतोय आम्ही.
मासे बघा साफ करून झाल्यात.
झाल्यात ना सगळे.
हा सगळे याचे
बघा आजच्याला ना सगळे मासे साफ करून घेतल्यात.
आणि खवले पण सगळे काढल्यात.
हा सगळे खवले काढल्यात. मागच्या वेळेस इथंच आपण कसं बनवलेलं,
लय घाई होती तवा.
घाय होती आणि खवल्या सुद्धा माशांच्या नव्हते काढले ना, तसंच बनवलेलं.
हा तसंच केलं.
<laughs> तर
आज चांगलं साफ केलंय बघा.
आजच्याला बघा सगळे माशांचे मोठे आहेत ना मळे, त्याच्यामुळे खवले काढून घेतल्यात, नाहीतर बारकले माशांचे जमत आहे नाही.
हा हा
हा घे चल आता इतक्यातच बनवायचंय मळ्यांचं कालवण, मळ्यांची रेसिपी जबरदस्त. आता पिंकी बनवण.
मी आता कढई तापायला ठेवते. नाश्ता फळी पण आणली बघा कांदे कापायला. घरनं सगळी तयारी आलोय आम्ही आज. तर कांदा पण कापून घेणार आहे लगेच. कैरी पण आणली बरं छोटी आहे आणि अजून काही मोठे झाले नाही ते कैरी, तर बारीकच आणली एक आहे. कांदा पण लगेच कापून घेते.
तेल तापलंय, आता मी लसूण टाकून घेते. लसूण चांगला शिजलाय बघा. आणि आता कांदा पण टाकते लगेच. शालूने टाकल्यात लसूण, कांदा घेते तोपर्यंत मिरची पण कापून घेते. कांदा शिजस्तवर
आजच्याला दोघी जणी बसल्यात कालवण बनवायला. आजच्याला मजा येणार आहे, जबरदस्त बनवते आणि एखाद्या वेळेस नाही का पिंकी लक्ष द्यात ना, कालवण दोघी जणी बनवतात मळ्यांचं
आज आम्ही मस्त बनवणार आहे दोघी जणी.
आणि मस्त तर होणारच आहे, कारण तर मळे आपण बऱ्याच दिवसानंतर खातोय, खायला भेटतील मग आजच्याला. तर घ्या बनवून पटापट आता.
मिरची टाक शालू,
हा करा ते पटापट आता उरका.
कैरी पण टाकून घेते. पहिलीच कैरी आहे ती, तर इथून पुढं कैरीच टाकणार आहे. भेटले जर तर कैरीच टाकू. आणि 2 टोमॅटो टाकणार आहे त्याच्यात. कांदा, मिरच्या आणि लसूण चांगला शिजला आहे. हे बघा, तर टोमॅटो टाकून घेते. काय हवा हे बघा, माशाचा मसाला आहे यो घरकुल, कांदा मसाला, हळद आणि हे मिरची पावडर. हे एका ताटात काढून घेते मी आधी. मसाले घेतलेत ते आता टाकून घेते.
जवळ थांब, जवळ थांबतो, शेजारून काढून घेतो.
मीठ पण लगेच टाकून घेणार आहे त्याच्यात, जेवढं लागेल तेवढं.
शिंगट्या भाजायला आलोय मी,
आणि भाजून काय करणार आहे?
खाणार आहे.
कांदा शिजलाय मस्त बारीक.
मसाले सुद्धा पिंकीने एकदम जबरदस्त बनवून घेतल्यात, एकच नंबर. आणि त्याच्यामध्ये आता काय मासे घालणार आहे ना,
हा आता मासे घालून घेते लगेच.
मासे सुद्धा एकदम बघा मळे मासे आहेत आणि सगळे खावले सुद्धा काढून घेतल्यात साफ करून. आता बघा लाल जरात कालवण होणार आहे ना. चांगले मसाले सुद्धा शिजलेले, त्याच्यामध्ये आता मासे सुद्धा टाकून घेतल्यात. मस्त कालवण होणार आहे. बऱ्याच दिवसानंतर मळ्याचं कालवण होतंय. मासे सगळे मिक्स करून घेतल्यात. आता काय जास्त ना ते हलवायला नाही लागणार आहे, कारण तर आहे ना जास्त त्याच्यामध्ये चमचा घातला ना तर मग तुटणार आहे ते मासे, तर तुटल्यावर ते काय जमायचं नाही, काटे होणार आहे त्याचे.
घेत.
त्याच्यामुळे ना जास्त हालू नको ते मासे, नाही का पिंके?
हा
तर बघू शकताय मळ्यांचं सुद्धा कालवण शिजतंय चांगलं. मग शेवटचीच उकळी ही, आता झालंयच कालवण बघा. तर आता झालंय सगळं कालवण सुद्धा शिजलंय. आता उतरायचं इतक्यातच.
उतरा तुम्ही.
आता बघा तिथंच तेवढ्या जागेमध्ये बसायचंय आणि जेवायचंय. बराच उशीर झाला आता, दुपारी आहे ना एकला आलतो आपण, तर आता वाजलं 4:30, आता जेवायचंय. सगळं उरकलं आता, भात वगैरे सगळं झालेलंच आहे. आणि भाकरी सुद्धा मी घरनं आणल्या 2-3, तर भाकरी सुद्धा असणार आहे. तर आता कालवण सुद्धा मस्तपैकी शिजलंय, आता मजा येणार आहे.
तटच उतरते तटच दिसते.
बऱ्याच दिवसानंतर मळ्यांचं कालवण आहे, मळे मासे. बघा कालवण सुद्धा उतरून घेतलंय. तर चला आता आहे ना बघा पिंकीने वाढायला सुद्धा सुरुवात केली.
नीट जा त्याला उपाधी.
आता हे कोणला अक्षयला द्यायचंय पहिलं, तर
अक्षयला जा. एक घे तुला,
हे घे.
ये घे रोय दसला दे.
दूध छाया
छायाला दिलंय ना,
बघा एकच नंबर मळे झाल्यात वाढल्याच्या नंतर. ज्या त्या साईडला पिंकी पार्सल करते <laughs> इथनंच बसूनच. आणि सगळे ज्या त्या साईडला बसलोय. आणि कालवण बघा एकच नंबर.
अनुष्काला दे.
आधी घ्या तुम्हाला, मग अनुष्काला पण देते.
आणि मळे
भाकर
मासं द्या का बाया?
भाकर जेवण मासे.
जर अनुष्काला
अनुष्काला तर भात आणि भाकर पण लागते.
दर समंताला.
थोडस भात देते तिला आणि भाकर पण देते.
हा बघा इतकं कालवण इतकं आहे बघा, 1 2 3 4 आणि तिकडं रोयदास का ताट 5 आणि अनुष्कीला 6.
मासे द्या.
तर इतकी ताटं वाढून झाल्यात. आणि बघा कालवणाचा कलर काय अजिबातच खाली उतरला नाही, एकच नंबर बघा जबरदस्त. आजच्याला इतकं भारी कालवण दिसतंय ना, असं वाटतंय कुणीच वाढलं नाही अजून, कुणालाच दिलं नाही, इतकं भारी दिसतंय कालवण आजच्याला. कारण तर आहे ना मळ्या माशांचं कालवण भारीच होतंय पिंके.
ये घ्या.
थोडे थोडे भाकर.
हा
हा बघा, आणि थोडी थोडी भाकर आहे बघा, भाकर आली मला, तांदळाची भाकर आहे. आणि बघा कालवण माशांचं मळ्यांचं. ए समनते तू पण भाकर खाते का? अरे
हा <laughs> हा सांगते बघ.
अजून काय ते बरोबर बोलत नाही तरी सुद्धा आहे ना, जे काय शब्द बोलते ना ते एकदम बरोबर बोलते ते. ए पिंके मस्त झालंय,
मस्त झालंय कालवण. हा खाऊन बघा.
मस्त तर होणार आहे जे, कारण तर मळे माशांचं कालवण कधी पण भारीच होते.
आणि ताजे पण आहे ना मस्त.
तर चला आता मी सुद्धा सुरुवात करतोय.
बरं
इतकं भारी झालंय ना कालवण, तर एकच नंबर.
घेतो पागळायचं.
आता भाकर थोडी जे इतके जे भाकरी काही जास्त आणल्या नव्हत्या, भात आपला बनवायचा प्लॅन होता तरी सुद्धा भाकरी आणलेला. तर आता चला मी सुद्धा जेवण घेतोय. बघा सगळ्यांचं ताट सगळे जेवतात ज्या त्या साईडला. तर जेवण सुद्धा झालंय आमचं सगळ्यांचंच. आणि बघा सगळे ज्या त्या साईडला बसल्यात आता, कारण तर जितकं होतं ना तितकं संपलंय, आता संपवलंय सगळं. तर आता आपल्याला आहे ना उरकायचंय, भांडे वगैरे सगळे धुवून घ्यायच्यात आणि निघायचं आता लगेचच गाडीपाशी. बघा इथं जवळच गाडी आपली लावलेली आहे आणि मोठी गाडी आहे, त्याच्यामुळे इतकी बारीक पोरं सुद्धा आणि सगळी फॅमिली पूर्ण आली. तर बघू शकताय सगळे आल्यात आता.
तर चला आम्ही आहे ना आता सगळं उरकून निघालोय. बघा सगळे आपले पूर्ण फॅमिली. तर आता गाडीपाशी चाललोय. तर मस्त मजा आली आणि इतके मासे सुद्धा सापडलेले ना आजच्याला जबरदस्त. ते पण ना नुसते मळे सापडलेले जास्त तर, आणि बाकीचे ना वेगळे सुद्धा मासे होते. तर आता गाडीपाशी चाललोय आणि आता तिथनं डायरेक्ट घरी जायचंय. मार्केटला काही जायचं नाही आजच्याला, रेसिपीचाच प्लॅन होता. लवकर आलो असतो ना तर मासे इतके सापडले असते ना, भरपूर सापडले असते, पण आपण उशिराने चालतो त्याच्यामुळे काय जास्त मासे पकडायला टाइमच भेटला नाही आपल्याला. कालवण सुद्धा आपल्याला बनवायचं होतं, त्याच्यामुळं आपण थांबवलं जोळायचं आणि कालवण बनवून घेतलं आणि जेवण सुद्धा आता चाललोय. इतके मासे पकडलेले. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. काय होतंय पिंके?
कांदा लय झुमतोय.
कांदा रडवला आज पिंकेला कांद्याने, आणि अक्षयला सुद्धा एक फटका दिलाय. तर आता तो मस्ती अजिबातच करत नाही बघा. <laughs>